इतर यात्रा जर बघितल्या तर त्या दोन तीन दिवसाच्या असतात, पण माळेगावचं वैशिष्ट्य बघितलं तर कमीत कमी पंधरा दिवस इथं लोक राहतात. इथलं एक वैशिष्ट्य आहे, इथल्या खंडोबाचं, इथलं जे दैवत आहे त्याची काय जादू आहे आम्हाला माहिती नाही. फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहणारे माणसं इथं इतर वेळ जाताना नैसर्गिक विधी देखील कोणी करत नाही, पण पाच पाच दिवस आठ आठ दिवस असल्या खडकावर इथं लोक गाद्या टाकून राहतात. हे खंडोबाचं वेगळं वैशिष्ट्य आहे. आणि आपला देश हा कृषीप्रधान देश असल्यामुळं आपल्या कृषीप्रधान देशामध्ये इथले जनावरं, दुभते जनावरं असतील, त्याला थोडीशी आपल्याला सहकार्य करायचे. आज आपले देशाचे केंद्रीय मंत्री अमित भाई शहा त्यांच्याकडेच हे आपलं खातं आहे. त्यांनी पाच वर्षातला एक प्लॅन तयार केला आहे. दरवर्षी एक चांगल्या प्रकारचं नियोजन करून पाच वर्षामध्ये दहा हजार संस्थाला मान्यता द्यायची आहे. आणि ते फिशरी असेल, दूध डेअरी असेल, विविध कार्यकारी सोसायटी असतील, विविध कार्यकारी सोसायट्याला गोडाऊनसाठी कर्ज देणार आहे, कम्प्युटराईज करणार आहे, खतं देण्यासाठी आपलं सरकार प्रयत्न करणार आहे. आणि मग इथला जो शेतकरी आहे आमचा, त्या माध्यमातून आम्हाला त्याला कसं मदत करता येईल त्या पद्धतीने आम्ही मदत करणार.
सरकार स्थापन झाले, खातं मिळालेलं आहे. बऱ्याचशा मंत्र्यांनी अजून आपले खाते व दालनं देखील स्वीकारलेले नाही आहेत. काय कारण असं?
कुठंतरी बाहेर गेले असतील किंवा हे महिना कोणी म्हणते आता नवीन वर्षात घ्यावं, अशा काही विचाराचे लोक असतील.
बीडबाबत जी घटना घडली, राष्ट्रवादीची काय भूमिका आहे धनंजय मुंडे यांच्याबद्दल?
नाही नाही, आमच्या नेत्यांनी जी भूमिका घेतलेली आहे ते आम्हाला मान्य आहे. वेगवेगळी आम्ही भूमिका सांगायची आवश्यकताच नाही ना. तटकरे साहेब आणि दादा आमचे देशाचे राज्याचे प्रमुख लोक आहेत, त्यांनी जी भूमिका आहे ते आम्हाला मान्यच आहे.
रॉयल कारभार मेन्स वेअर लवकरच येत आहे आपल्या सेवेत. भव्य शुभारंभ सोहळा दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी, माली पाटील कॉम्प्लेक्स, गुंजेगाव रोड, राणी सावरगाव. आवाज बहुजनांचा.